नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघताय रोखठोक. मित्रो, अगोदर नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये प्रामुख्याने घोडेबाजार जो होत होता तो घोडेबाजार टाळता यावा यासाठी बरेच लोक प्रयत्न करत होते. काय होत होतं की अनेक अपक्ष नगरसेवक निवडून येत होते आणि मग ते अपक्ष नगरसेवक घोडेबाजारमध्ये सहभागी होत वाटेल त्या पक्षाकडे, आघाडीकडे जात होते. त्याच्यामुळे निष्ठा अजिबात राहत नव्हती. आणि आता या घोडेबाजारीला आळा घालण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयानं नुकताच काल एक निर्णय दिला. जे अपक्ष नगरसेवक निवडून येतील आणि नंतर स्वतःची आघाडी निर्माण करतील त्यांनी जर अपक्ष पुन्हा एखादी स्थायी समितीची किंवा विषय समित्यांच्या निवडणुका अपक्ष लढल्या आघाडीला सोडून, तर त्यांचं नगरसेवकपद रद्द होण्याची शक्यता आहे किंबहुना ते रद्द होऊ शकते. अशा पद्धतीचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं नुकताच म्हणजे काल दिला. या प्रकरणात महाबळेश्वरचे नगरसेवक प्रमोद पाटील यांनी एक याचिका दाखल केली होती. ती याचिका स्वीकारल्यानंतर त्यावर निर्णय देताना ही मतं आणि हा निकाल मुंबई उच्च न्यायालयानं नोंदवला आहे. काय होतं की जिल्हा परिषदांमध्ये आणि नगरपालिकांमध्ये सुद्धा ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्था अतिशय अनिर्बंध झालेल्या आहेत. अनेक पक्ष कंटाळलेले आहेत. त्यात प्रामुख्याने पक्षावर न होता व्यक्तीवर अनेकदा निवडणुका होतात आणि अपक्ष व्यक्ती निवडून येतात. आणि मग अपक्ष व्यक्ती एकदा निवडून आले की नगराध्यक्षपदासाठी, विषय समित्यांच्या महत्त्वाच्या सभापतीपदासाठी प्रचंड प्रमाणावर घोडेबाजार होतो. नगरसेवकांची खरेदी विक्री होते. ही खरेदी विक्री होणं, हा घोडेबाजार होणं हा प्रत्यक्षात लोकशाहीची हत्या असते. मूळ लोकशाहीचा उद्देश जो असतो त्या उद्देशाला हरताळ फासण्यासारखा हा प्रकार असतो. त्याच्यामुळे तो टाळावा यासाठी अनेक नगरसेवक त्रस्त होते, परेशान होते. त्यापैकीच प्रमोद पाटील हे महाबळेश्वरचे नगरसेवक होते. त्यांनी याचिका दाखल केली. त्यावर निर्णय देताना आता हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा, माफ करा, उच्च न्यायालयाचा आलेला आहे. त्यांना काय होईल, आधी काय होत होतं की स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, नगरपालिका असतील, यांच्यामध्ये निवडून येणाऱ्या सदस्यांवर अजिबात कुणाचं नियंत्रण नव्हतं. त्याच्यामुळे सगळे लोक परेशान झाले होते. अनेक राजकीय पक्षाचे जिल्हाध्यक्ष आपल्याशी बोलताना सांगत होते की काय करावं आम्ही, की जिकडे पैसा दिसेल, जिथे पदाची लालसा दिसेल तिकडे हे नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य जातात, त्यांच्यावर नियंत्रण राहत नाही. परंतु हा निर्णय उच्च न्यायालयाचा या सर्वांसाठी एक मार्गदर्शक तत्व म्हणून पुढे कायम राहणार आहे आणि नगरपालिकांमधला घोडेबाजार किमान या निर्णयानं थांबेल अशी अपेक्षा आपल्याला व्यक्त करायला, गृहीत धरायला काही हरकत नाही. या निर्णयामुळे एक झालं की अपक्ष नगरसेवक जेव्हा निवडून येतील आणि मग ते स्वतःची अपक्षांची आघाडी जेव्हा करतील त्या आघाडीला एखादी वेगवेगळ्या पक्षांच्या ज्या आघाड्या किंवा नगरपालिकांसाठी जिल्हा परिषदांसाठी ज्या आघाड्या असतात त्याच आघाडीच्या धर्तीवर या आघाड्या मानल्या जातील अशा पद्धतीचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिलेला आहे. त्यामुळे उच्च न्यायालयाचा निर्णय हा महाराष्ट्रात सगळीकडे लागू असेल. त्याच्यामुळे किमान या नगरसेवकांचा घोडेबाजार होणार नाही. नगरसेवकांना त्या त्या पक्षांनी किंवा मग अपक्ष नगरसेवकांची आघाडी असेल तर त्यांच्या आघाडीनं सर्वानुमते जे ठरवलं असेल त्याचं पालन करण्याचं किमान बंधन त्यांच्यावर राहील आणि यातूनच कदाचित लोकशाहीच्या मजबूतीकरणाची सुरुवात होईल. मित्र हो, आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.